मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
साताऱ्यातल्या तुरुंगाच्या 18 फूट तटबंदीवरून उडी, डॉक्टर नागनाथ अण्णांच्या शौर्य दिनाचा बुधवारी विशेष सोहळा. स्वातंत्र्य संग्रामातील क्रांतीवीर पद्मभूषण डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या ऐतिहासिक क्रांतिकारक उडीच्या स्मरणार्थ साताऱ्यात शौर्य दिन साजरा करण्यात येणार आहे. 10 सप्टेंबर 1944 रोजी साताऱ्याच्या तुरुंगाच्या 18 फूट उंच तटबंदीवरून त्यांनी मारलेल्या या अभूतपूर्व उडीला यंदा 81 वर्ष पूर्ण होत आहेत. याच पार्श्वभूमीवर 10 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा मध्यवर्ती कारागृहाजवळ उभारलेल्या स्मारक स्तंभापाशी विशेष कार्यक्रम होणार आहे. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी स्मारक समितीच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे वारसदार तसेच अण्णांच्या विचारांवर प्रेम करणारे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. महात्मा गांधींच्या करा किंवा मरा या घोषणेने प्रेरित होऊन आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आदर्शाने भारावून डॉक्टर नायकवडींनी स्वातंत्र्य संग्रामात सक्रिय भूमिका बजावली होती. ब्रिटिशांनी 28 जुलै 1944 रोजी त्यांना अटक करून साताऱ्याच्या मध्यवर्ती कारागृहात डांबलं होतं. मात्र त्यांनी कारागृहाच्या तटबंदीवरून उडी मारून पळ काढत ब्रिटिश सत्तेला मोठा धक्का दिला होता. हा शौर्य दिन दरवर्षी प्रेरणादायी स्वरूपात साजरा केला जातो. यंदाही कार्यक्रमादरम्यान क्रांतीवीरांना अभिवादन करण्यात येणार असून तरुण पिढीला देशासाठी त्याग आणि सेवा करण्याची प्रेरणा देणे हा प्रमुख उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितलं. कार्यक्रमाचे निमंत्रक वैभव नायकवडी यांनी या शौर्य दिनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.